मांगसावंगी ते बाभुळगाव येथील रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून पायदळ चालणे ही मुश्किल होत आहे. अनेक वर्षापासून गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत स्तरावरून शासनाच्या संबंधित विभागाला व लोकप्रतिनिधींना अनेक वेळा रस्त्यासाठी निवेदने दिली, परंतु याकडे शासन प्रशासनाचे उदासीय धोरण दिसून येत असल्याने शेवटी येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार टाकण्याचा निर्णय येथील लोकांनी घेतला असून या संबंधीचे निवेदन तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी दिनांक चौदा रोजी मांगसावंगी येथील नागरिकांनी दिले आहे. बाभुळगाव हे तहसीलचे ठिकाण असल्याने येथील विद्यार्थ्यांना शिक्षणाकरिता ये जा करावी लागते. तसेच गावातील नागरिकांना शासकीय व इतर कामासाठी नेहमीच यावे लागते. या गावाला येण्याकरिता कुठलेही वाहन नसल्याने पायदळ किंवा सायकल, दुचाकी वाहनाने प्रवास करावा लागतो. बाभुळगाव कळंब जोडरस्ता सावंगी मांग ग्रामा क्रमांक चव्वेचाळीस हा एकमेव रस्ता असून या रस्त्याची दैना म्हणजे खड्ड्यांची चाळण झाली असून रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. परिणामी पडलेल्या खड्ड्यांमुळे पायदळ चालणे सुद्धा मुश्किल झाले आहे. अनेक वर्षापासून गावातील नागरिकांनी व ग्रामपंचायत स्तरावरून शासनाच्या संबंधित विभागाला व लोकप्रतिनिधींना अनेक वेळा रस्त्यासाठी निवेदने दिली, परंतु अद्याप या बाबींकडे कोणी लक्ष केंद्रित केले नाही. निवडणूक आली की रस्त्याचे आश्वासन लोकप्रतिनिधींकडून दिले जाते व निवडणूक आल्यानंतर कधीच ढुंकून पाहिले जात नाही. त्यामुळे नागरिकांना शासनाचे व लोकप्रतिनिधींचे लक्ष केंद्रित करण्याकरता रस्ता होण्यापर्यंत आम्ही सर्व मांगसावंगी येथील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. निवेदन देतेवेळी प्रवीण चेंडकापुरे, मंगेश हस्तापुरे, सूरज हस्तापुरे, चंद्रशेखर गारघाडे घाटे, स्वप्नील ठाकरे, सचिन ताजने, मीला कोल्हे, शोभा मेश्राम, संगीता कुडमते, वंदना मेश्राम, अरुण अमझरे, रसिका गडमडे, सुवर्णा गारघाटे, कृतिका गारघाटे आदी उपस्थित होते. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद अदीब.
नमस्कार, मी सावंगी मांग येथील उपसरपंच प्रवीण चेंडकापुरे. माझ्यासोबत काही गावकरी आहे, महिला मंडळ आहे, काही गावकरी आहे सावंगीतले. आज आम्ही आमचा सावंगी मांग आणि जो बाबुळगावला येणारा जो एकमेव रस्ता आहे याची अत्यंत बिकट परिस्थिती असल्यामुळे याच्या अगोदर आम्ही शासनाला निवेदन दिली आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही पदाधिकारी जे लोक आहे यांना वारंवार सांगूनसुद्धा आमचा रोड आजपर्यंत झाला नाही. आमच्या रोडची मागणी ही मागील वीस ते पंचवीस वर्षापासून चालू आहे, पण आमच्या इथं अजून रोड झाला नाही. त्यामुळे आम्ही सगळे या शासनाला आणि या पदाधिकाऱ्यांना कंटाळून आज आम्ही निर्णय घेतला आहे की येणाऱ्या लोकसभा आणि येणाऱ्या ज्या काही निवडणुका होईल त्यावर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आज आम्ही तहसीलदार मॅडमना भेटलो. सर्वांनी त्यांच्यावर स्वाक्षऱ्या झाल्या, दोनशेच्या वर स्वाक्षऱ्या आहे आणि त्या स्वाक्षरीचं पत्र तहसीलदार मॅडमना दिलं आणि त्यांनी ते स्वीकारलं. रोड होईपर्यंत आज आमचा निर्णय आहे की आज आम्ही बहिष मतदानावर बहिष्कार टाकून येणाऱ्या काळामध्ये रोड होईपर्यंत मतदान करणार नाही. धन्यवाद.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.